शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांचे प्रश्न घेऊन राज्य व केंद्र सरकारच्या कारभारावर आसूड ओढत चंदगड ते शिरोळपर्यंत शक्तीपीठ नको, कर्जमाफी करा हा नारा देत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं शेतकरी कर्जमुक्ती दिंडीला रविवार दिनांक 10 ऑगस्टपासून कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडपासून सुरुवात झाली असून सदरची शेतकरी कर्जमुक्ती दिंडी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक गावात जाऊन जनजागृती करत या दिंडीची सांगता 14 ऑगस्टला शिरोळ तालुक्यातील श्री दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये भव्य सांगता सोहळा होणार आहे, असं शिवसेना उबाठा पक्षाचे शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील यांनी सांगितलं. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथे शिवसेना जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांच्या निवासस्थानी शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांनी भेट घेऊन शिरोळ तालुक्याचा आढावा घेतला. यावेळी बानुगडे पाटील बोलताना म्हणाले की जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सामान्य माणसांच्या प्रश्नावर दिंडीचं आयोजन असून महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी माणूस पिचलाय. त्याच्या प्रश्नांसाठी आपल्याला लढा उभारायचा आहे. शासनानं घोटाळ्यावर लक्ष केंद्रित करत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नांना हात घाला. सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्वच विधानसभा मतदारसंघात दिंडी ताकदीनं घेऊन जाव्यात असं सांगितलं. यावेळी जिल्हा प्रमुख वैभव उगळे, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुहास पासोबा, उपतालुका प्रमुख युवराज घोरपडे, युवा सेनेचे प्रतीक धनवडे, मिलिंद गोरे आदी प्रमुख उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
या देशातला 50% लोकसंख्येचा भाग हा शेतीशी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष निगडीत आहे. देशाची अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून आम्ही शेती आणि शेतकऱ्याकडे बघतो, पण हाच शेतकरी आज दुहेरी संकटात सापडला आहे. एकीकडं नैसर्गिक आपत्तीनं सतत संकटात गेलेला शेतकरी आणि या संकटांशी झुंजून सुद्धा कष्टानं आपलं उत्पन्न आणलेला, पण दुर्दैवानं हमीभाव नसल्यानं आर्थिक डबघाईला आलेला हा शेतकरी. एकूण उत्पादन खर्च आणि मिळणारं उत्पन्न याच्यातली दरी एवढी प्रचंड आहे की अनेक शेतकरी आज कर्जबाजारी झाले. महाराष्ट्रातले तब्बल 25 ते 30 लाख शेतकरी आज कर्जबाजारी आहेत. नाबार्डच्या अहवालानुसार महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यावर सरासरी 1,58,000 रुपयांचं कर्ज आहे आणि तरी त्याला एकूण उद्याच्या काळातल्या त्याच्या पिकाच्या उत्पन्नाची, त्याच्या दराची कुठली हमी नाही. त्यामुळे एकूणच आता या शेतकऱ्यांवरचा कर्जाचा भार अधिकाधिक वाढत चालला आहे. ज्यावेळी 2008 साली आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी महाराष्ट्रभर शेतकऱ्यांसाठी एक आंदोलन केलं. देता की जाता म्हणत त्यांनी महाराष्ट्र ढवळून काढला आणि तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी सगळ्यात मोठी 70,000 कोटीची कर्जमाफी दिली. सेना भाजपामध्ये सुद्धा सेनेचा आग्रह कायम शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा होता आणि 2019ला निवडणुकीच्या आधीच आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी सांगितलेलं, जर सत्तेत आलो तर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा निर्णय घेतला जाईल. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि पहिल्याच बैठकीमध्ये त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमुक्तीचा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा निर्णय घेतला. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना ऊर्जितावस्था आणून त्यांना दिलासा देण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं कायमच केलंय. पण त्याच्यानंतरची आताची निवडणूक, या महायुती सरकारनं निवडणुकीच्या आधी आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, त्यांचा सातबारा कोरा करू अशी आश्वासनं दिली. पण हे महायुती सरकार सत्तेत आलं आणि त्यांनी शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं हवेत विरून गेली. आज शेतकरी पुन्हा भयावह संकटात आलेला आहे. अशा वेळी या सरकारनं जे आश्वासन दिलं, जे आश्वासन देऊन जे सत्तेत आले त्यांना शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्यासाठी भाग पाडणं हा शिवसेनेचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आहे. शिवसेना कालही शेतकऱ्यांच्या पाठीशी होती, आजही आहे आणि ती कायमच पाठीशी राहील. त्यामुळं शिवसेनेच्या माध्यमानं आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड इथं शेतकरी कर्जमुक्ती दिंडीला आरंभ झाला. यावेळी शिवसेनेचे उपनेते संपर्क प्रमुख अरुभाई दुधवडकर उपस्थित होते, सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि चंदगडपासून संपूर्ण जिल्हाभर शेतकऱ्यांच्या मनामध्ये ही जागृती करत आणि कर्जमुक्तीसाठी रान पेटवत शिवसेनेची ही दिंडी संपूर्ण जिल्हाभर जाईल आणि उद्याच्या काळात ती संपूर्ण महाराष्ट्रभर सुद्धा जाईल. आम्हाला खात्री आहे, आम्ही शेतकऱ्यांसाठी कायमच लढतो आहोत, लढत राहू आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारकडून कर्जमुक्ती निश्चितपणे घेऊ. खरं तर एकीकडं शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्याला सरकारकडं पैसा नाही असं सांगितलं जातं, पण कुणीही मागणी न करता 86,000 कोटीचा शक्तीपीठ महामार्ग घोषित केला जातो. म्हणजे तुम्हाला नेमकं काय साधायचं आहे? शेतकऱ्यांचं मरण हेच सरकारचं धोरण आहे का, असा प्रश्न आता शेतकऱ्यांमधनंच उपस्थित होतोय. शिवसेना त्या शेतकऱ्यांच्या सोबत आहे. निश्चितपणे शेतकऱ्यांसाठी लढत राहू. शेतकरी कर्जमुक्ती दिंडीच्या माध्यमानं हा लढा अधिकाधिक तीव्र होईल.